नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपला जो काही पुढचा भाग आहे तो आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. पाचशे प्रश्नांमधला हा पुढचा भाग आहे. आज आपण जवळपास पन्नास ते साठ प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे आजचा दोन हजार सॉरी दोनशे अकरावा प्रश्न आहे तसा तर राष्ट्रपती कोणत्या यादीतील विषयावर अध्यादेश जारी करू शकतात असं म्हटलेलं आहे. राष्ट्रपतींना अध्यादेश जारी करण्याचा जो काही अधिकार आहे, मात्र कोणत्या विषयाबाबत अध्यादेश जारी करू शकतात तर संघसूची आणि समवर्ती सूची संदर्भातले अध्यादेश ते जारी करू शकतात. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, संसद स्थगित असताना राष्ट्रपती कोणत्या कलमानुसार अध्यादेश काढू शकतात. आता आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे तर कलम कशाचं, अध्यादेशाचं कलम काय आहे तर कलम एकशे तेवीस तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. अध्यादेशाचं ते काय आहे, कलम आहे. कलम एकशे तेवीस नुसार राष्ट्रपती काय करू शकतात तर संसद स्थगित असताना, संसदेचं कामकाज चालू नसताना ते काय करू शकतात, अध्यादेश काढून त्या ठिकाणी ह्या जी काही तरतुदी आहेत त्या करू शकतात. दोन हजार दोनशे तेरावा प्रश्न बघा, कोणत्याही गुन्हेगाराला माफी देण्याचा अधिकार राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार देण्यात आलेला आहे. बघा राष्ट्रपती काय करू शकतात तर त्या ठिकाणी गुन्हेगाराला माफी किंवा दया जी आहे, दयेचा अधिकार जो आहे राष्ट्रपतींचा तो कोणत्या कलमात आहे तर कलम बहात्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कलम बहात्तर नुसार राष्ट्रपती गुन्हेगाराला माफी देण्याचा अधिकार जो आहे किंवा दयेचा जो काही अधिकार आहे तो कलम बहात्तर नुसार राष्ट्रपतींना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. पुढे जाऊयात, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण बनलेल्या होत्या किंवा कोणी त्या ठिकाणी पद भूषवलं होतं तर प्रतिभा देवीसिंह पाटील हे तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं आहे. प्रतिभा देवीसिंह पाटील दोन हजार सात ते बारा या दरम्यान त्यांनी काय केलं होतं तर देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती हे पद जे आहे ते भूषवलेलं होतं. नंतरचा प्रश्न आहे, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात तर उपराष्ट्रपती हे काय असतात तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष त्या ठिकाणी असतात. पुढे जाऊयात, उपराष्ट्रपतीशी संबंधित तरतुदी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून स्वीकारण्यात आलेल्या आहेत. तरतुदी ज्या आहेत उपराष्ट्रपती पदाशी संबंधितच्या त्या युनायटेड स्टेट्स म्हणजे अमेरिकेच्या राज्यघटनेतून ह्या पद्धती ज्या आहेत त्या स्वीकारण्यात आलेल्या आहेत. पुढे बघा, भारताच्या उपराष्ट्रपतींशी संबंधित तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमा अंतर्गत येते. उपराष्ट्रपती पदाविषयी जे काही तरतुदी आहेत त्या कलम त्रेसष्ट मध्ये येतात, लक्षात घ्या. कशामध्ये, कलम त्रेसष्ट मध्ये उपराष्ट्रपती पदाशी संबंधित राज्यघटनेच्या जे काही तरतुदी आहेत त्या कलम त्रेसष्ट अंतर्गत. उपराष्ट्रपतीची निवड कशी होते, अप्रत्यक्षपणे होते, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी कोणती पद्धत अवलंबवली जाते तर ही पद्धत सुद्धा महत्त्वाची आहे. एकल एकल हस्तांतरणीय निवडणूक प्रणाली किंवा त्यालाच आपण त्या ठिकाणी अप्रत्यक्ष पद्धत जी आहे ते त्या ठिकाणी म्हणतो. एकल संक्रमणीय मतदान पद्धती जी आहे तीच याला या ठिकाणी लागू होते, लक्षात घ्या. उपराष्ट्रपती संदर्भातल्या ह्या बाबी आपण पाहिलेल्या आहेत. पुढे जाऊयात. भारताच्या उपराष्ट्रपतीची निवड कोण करते? तर संसदेचे दोन्ही सभागृहातील जे काही निर्वाचित सदस्य आहेत ते काय करतात तर उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतात. संसदेचे दोन्ही सभागृह, सॉरी लक्षात घ्यायचे, काय म्हटलेलं आहे, संसदेचे दोन्ही सभागृह, राज्यसभा आणि लोकसभा हे दोन्ही काय करतात तर या निवडणुकीमध्ये भाग घेतात. उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर पाच वर्षाचा असतो. कलम सदुसष्ट मध्ये ही तरतूद आहे. उपराष्ट्रपती पदाचा किंवा उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. उपाध्यक्ष पदासाठी किमान वय किती असणं आवश्यक आहे? पस्तीस वर्ष. किती? पस्तीस वर्ष. राष्ट्रपतीसाठी सुद्धा लक्षात घ्या किंवा उपाध्यक्ष पदासाठी पस्तीस वर्ष लक्षात घ्यायचे. उपराष्ट्रपती निवडीशी संबंधित वाद कोणाद्वारे त्या ठिकाणी ठरवला जातात किंवा सोडवले जातात? तर सर्वोच्च न्यायालय. बघा, एखाद्या जर प्रसंगी उपराष्ट्रपती पदाशी संबंधित जर निवडीमध्ये काही त्या ठिकाणी वाद निर्माण झाला किंवा वाद जर झाला तर ते कुठं सोडवलं जातं? सर्वोच्च न्यायालयामध्ये सोडवलं जातं. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण बनले असं विचारलेलं आपल्याला, डॉक्टर एस राधाकृष्णन, लक्षात घ्या. राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी कोणती संस्था तयार केली जाते? तर मंत्री परिषद लक्षात घ्यायचंय तुम्हाला. मंत्रिमंडळ किंवा मंत्री परिषद कलम चौऱ्याहत्तर नुसार राष्ट्रपतींना, कोणाला? राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असतं, लक्षात घ्या. ठीक आहे, पुढे जाऊयात. मंत्री परिषदेचा प्रमुख कोण असतो किंवा मंत्रिमंडळाचा प्रमुख कोण असतो? तर पंतप्रधान हे काय असतात? मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पंतप्रधानांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे केली जाते. ठीक आहे, कलम पंच्याहत्तर मध्ये तरतूद आहे, राष्ट्रपती पंतप्रधानांची काय करतील? नियुक्ती करतील. त्यानंतर बघा, फेडरल मंत्रिमंडळाच्या बैठकीचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान. यस, मंत्रिमंडळ असेल, कॅबिनेट मिशन असेल, त्याचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे त्याचे अध्यक्ष असतात, लक्षात घ्यायचंय. पुढे जाऊयात, कॅबिनेट मंत्र्याची नेमणूक कोणाद्वारे केली जाते? तर पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतीद्वारे काय केले जातात? कॅबिनेट मधल्या मंत्र्यांची नियुक्ती जी आहे किंवा नेमणूक जी आहे ती केली जाते. यामागे लक्षात घ्यायचंय, राष्ट्रपती नेमणूक करतात मात्र कोणाच्या सल्ल्याने? पंतप्रधानांच्या सल्ल्याने कॅबिनेट मंत्र्याची नेमणूक जी आहे ती राष्ट्रपतीद्वारे केली जाते. म्हणजेच लक्षात घ्यायचं की पंतप्रधान सांगतील असेच काय करू शकतात ते, तर मंत्री या कॅबिनेट मंत्र्याची नेमणूक राष्ट्रपती करतात. पंतप्रधान आणि इतर मंत्र्यांना शपथ कोणाकडून दिली जाते? तर राष्ट्रपतीद्वारे शपथ दिली जाते. पंतप्रधानांना पंतप्रधान म्हणून वेगळी शपथ असते का? तर नाही. मंत्री जे काही पद धार शपथ धारण करतात किंवा शपथ घेतात, सॉरी शपथ जी घेतात तीच शपथ कोण घेतं? तर या ठिकाणी पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी त्यांना घेता येते.
मंत्रिमंडळात किती प्रकारचे मंत्री समाविष्ट आहेत असं म्हटलेलं आहे. मंत्रिमंडळामध्ये तीन प्रकारचे मंत्री आहेत. एक आहेत कॅबिनेट मंत्री, दुसरे आहेत राज्यमंत्री आणि तिसरे आहेत उपमंत्री. यामध्ये कॅबिनेट मंत्र्याचं स्थान काय आहे, महत्त्वाचं आहे. यामध्ये सहसा ज्येष्ठ सदस्य असतात आणि अतिमहत्वाची जी काही खाती आहेत ती या कॅबिनेट मधल्या मंत्र्यांकडे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ओके, तर या बाबी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. पुढे बघा, मंत्रिमंडळात कोणत्या मंत्र्याचा समावेश होतो असं म्हटलेलं आहे. मंत्रिमंडळामध्ये कोणत्या मंत्र्यांचा समावेश होतो, तर पंतप्रधान आणि कॅबिनेट मंत्र्याचा समावेश कशामध्ये होतो, तर या मंत्रिमंडळामध्ये होतो. पुढे जाऊयात, प्रत्येक विभागाचा प्रमुख कोणता मंत्री असतो, तर कॅबिनेट मंत्री लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पंतप्रधान होण्यासाठी किमान वय काय आहे, तर पंचवीस वर्ष आहे. पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय होता येतं, पंतप्रधान पदासाठी म्हणजे जी काही वयाची अट आहे ती पंचवीस वर्ष इतकी आहे. ओके, ही एक बाब महत्वाची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे, किती पंतप्रधान पदावर असताना मरण पावले असं म्हटलेलं आहे, तर तीन नावं लक्षात घ्यायची आहेत. जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधी ही नावं तुम्हाला काय करायची आहेत, लक्षात घ्याय लक्षात घ्यायची आहेत. ठीक आहे, नेहरू आहेत, लाल बहादूर शास्त्री आहेत, इंदिरा गांधी आहेत. तर या पंतप्रधानाचा पदावर असताना मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. नियुक्तीच्या वेळी भारताचा कोणता पंतप्रधान कोणत्याही सभागृहाचा सदस्य नव्हता, तर एच डी देवगौडा हे नाव लक्षात घ्या. ते ना राज्यसभेचे सदस्य होते ना लोकसभेवर निवडून आले होते, आणि तरी सुद्धा हे काय झाले होते, देशाचे पंतप्रधान झाले होते. मग असं होता येतं का, तर असं होता येतं. पुढच्या सहा महिन्यामध्ये कोणत्याही एका सभागृहाचा सदस्य धारण करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, जरी तुम्ही लोकसभेची निवडणूक हारलात किंवा लोकसभेची निवडणूक जिंक त्या ठिकाणी लढवलीच नाही, राज्यसभेमध्ये सुद्धा तुम्ही नाही, तर अशा वेळी तुम्हाला डायरेक्ट पंतप्रधान होता येतं. मात्र पंतप्रधान झाल्यापासून सहा महिन्याच्या आत दोन्हीपैकी एका गृहाचा सदस्य असणं गरजेचं आहे, अन्यथा पंतप्रधान पदावर राहता येणार नाही. मग असं झालं होतं का, तर झालं होतं. एच डी देवेगौडा हे कोणत्याही सभागृहाचे सदस्य नव्हते, तरी सुद्धा ते देशाचे पंतप्रधान बनलेले होते. नंतरच्या सहा महिन्यामध्ये ते आपल्याला राज्यसभेवर पाहायला मिळतात. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या, तर श्रीमती इंदिरा गांधी ह्या काय आहेत, देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं ज्या काही राष्ट्रपती आहेत त्या प्रतिभाताई पाटील आपल्याला सांगता येतात. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात असे म्हटले आहे की भारताच्या पंतप्रधानाची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे केली जाईल, तर कलम पंच्याहत्तर मध्ये ही तरतूद आपल्याला त्या ठिकाणी सांगता येते. कलम पंच्याहत्तर मध्ये कलम पंच्याहत्तर काय सांगतं, तर राष्ट्रपती काय करतील, पंतप्रधानाची नियुक्ती करतील. ओके, पुढे बघा, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते, हा प्रश्न सुद्धा बऱ्याचदा परीक्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. भारताचे उपपंतप्रधान कोण आहेत, सरदार वल्लभभाई पटेल आहेत. ओके, सरदार वल्लभभाई पटेल हे नाव लक्षात ठेवायचंय.
पुढे बघा, दोनशे पन्नासावा प्रश्न आहे, संसद कशापासून बनलेली आहे? तर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा यापासून संसद बनलेली आहे. संसद म्हटल्यानंतर ह्या बाबी आपल्या डोळ्यासमोर आल्या पाहिजेत. राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा एकत्रितरित्या त्याला आपण संसद म्हणतो. आणि कलम एकोणऐंशी मध्ये संसद अशी संबंधित ज्या काही तरतुदी आहेत किंवा कलम एकोणऐंशी हे संसदे संबंधीचं आपल्याला पाहायला मिळतं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, फेडरल काउन्सिल ऑफ मिनिस मिनिस्ट्री मंत्री कोणाला जबाबदार असतात असं म्हटलेलं आहे. मिनिस्टर्सचे मंत्री कोणाला जबाबदार असतात? फेडरल काउन्सिल ऑफ मिनिस्टरचे मंत्री कोणाला जबाबदार असतात? तर लोकसभेला जबाबदार असतात. ओके, कोणाला जबाबदार असतात? लोकसभेला त्या ठिकाणी जबाबदार असतात. यानंतर लोकसभेच्या रचनेचा उल्लेख राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये त्या ठिकाणी आहे? काय म्हटलेलं आहे? लोकसभेच्या रचनेचा उल्लेख राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? तर कलम एक्क्याऐंशी लक्षात ठेवायचंय. लोकसभा कलम एक्क्याऐंशी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, कोणत्या सभागृहाला संसदेचे पहिले किंवा कनिष्ठ सभागृह म्हटलं जातं? इकडे बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं आणि प्रश्न चुकण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे लक्षात घ्या, कनिष्ठ सभागृह काय म्हटलेलं आहे? कनिष्ठ सभागृह किंवा पहिले जर म्हटलं तर लोकसभा तुम्हाला लक्षात घ्यायचंय. ठीक आहे, आणि वरिष्ठ सभागृह जर विचारलं तुम्हाला तर ते काय असेल? राज्यसभा असेल, लक्षात घ्या. वरिष्ठ सभागृह राज्यसभा, कनिष्ठ सभागृह कोणाला म्हटलं जातं? लोकसभेला म्हटलं जातं. महत्वाचं आहे, परीक्षेमध्ये विचारलं जातं. संविधानात लोकसभेचे जास्तीत जास्त सदस्यांची संख्या किती आहे? तर पाचशे बावन्न तुम्हाला लक्षात घ्यायचा आकडा. ठीक आहे, पाचशे बावन्न. संविधानात लोकसभेच्या जास्तीत जास्त सदस्यांची संख्या किती आहे? पाचशे बावन्न. सध्याच्या लोकसभेत प्रत्येक राज्यासाठी जागांचं वाटप कशावर केलं जातं? तर एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेच्या आधारावर आधारावर काय केलं जातं? तर लोकसभेत प्रत्येक राज्यासाठी जागांचं वाटप जे आहे ते केलं जातं. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारतातील कोणतं राज्य लोकसभेत सर्वाधिक प्रतिनिधी पाठवते? तर आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेश हे असं राज्य आहे ज्या राज्यातून सगळ्यात जास्त म्हणजेच किती ऐंशी जे काही प्रतिनिधी आहेत ते कुठं जातात? लोकसभेवर जातात. ओके, तर ही बाब महत्वाची आहे. भारतातील कोणतं राज्य लोकसभेत सर्वाधिक प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवतं? तर लक्षात घ्या उत्तर प्रदेश हे राज्य पाठवतं. किती? ऐंशी पाठवतं. त्यानंतर कोणाचा नंबर आहे कमेंटमध्ये सांगायचा आहे. ओके, पुढे चला, लोकसभेचा कार्यकाळ साधारणपणे किती वर्षाचा असतो? यस, आपल्याला माहिती आहे की पाच वर्षाचा कार्यकाळ असतो लोकसभेचा. असे छोटे मोठे प्रश्न सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये एखाद्या वेळेस पाहायला मिळतात. बघा, लोकसभेचा सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावं? तर पंचवीस वर्ष आपण बघितलेलं आहे. पंतप्रधान होण्यासाठी किंवा या ठिकाणी लोकसभेचा सदस्य होण्यासाठी किती? पंचवीस वर्ष वय असणं गरजेचं आहे. आणीबाणीच्या परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षासाठी वाढवता येतो? तर एका वर्षासाठी वाढवता येतो. आणीबाणीच्या काळामध्ये जर आपण बघितलं लोकसभेचा जो काही कार्यकाळ आहे तो किती वर्षासाठी? एका वर्षासाठी वाढवता येईल. यानंतर पुढे जाऊयात. बघा, लोकसभेची वर्षभरात किती अधिवेशनं आवश्यक असतात?
तर दोन सत्र असतात, लक्षात घ्या, सहा महिन्याच्या अंतराने. आवश्यक किती? दोन त्या ठिकाणी आवश्यक आहेत सहा महिन्याच्या अंतराने. सध्या पावसाळी काय आहे, सुरू आहे बघा. ओके, यानंतर पुढचा प्रश्न आहे, लोकसभेत सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येपैकी कोणता भाग कोरमसाठी अनिवार्य आहे असं म्हटलेलं आहे. तर बघा, सभागृहात उपस्थित असलेल्या सदस्यांपैकी जर आपण बघितलं एकशे दहावा भाग जो आहे तो त्या ठिकाणी काय तर कोरमसाठी आवश्यक आहे. म्हणजेच काय, गणपूर्ती तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे सभागृहाचं कामकाज सुरू राहण्यासाठी जर आपण बघितलं तर किती सदस्य त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. सभागृहात उपस्थित सदस्य सदस्यांपैकी जर आपण बघितलं कोरमसाठी किती महत्वाचे आहे तर एकशे दहा तुम्हाला लक्षात ठेवायचे. लोकसभा कोण विसर्जित करू शकते असं म्हटलेलं आहे, तर राष्ट्रपती काय करू शकतात, लोकसभा विसर्जित करू शकतात, मात्र कोणाच्या सल्ल्याने, पंतप्रधानाच्या सल्ल्याने राष्ट्रपती काय करू शकतात तर लोकसभा विसर्जित करू शकतात, लक्षात घ्या. ठीक आहे, तर ह्या बाबी महत्वाच्या आहेत. तर हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो यावर सुद्धा. ओके, पुढे चला, लोकसभेचे प्रोटेम स्पीकरची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? प्रोटेम स्पीकरची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे केली जाते. ठीक आहे, प्रोटेम लक्षात ठेवायचे म्हणजे तात्पुरते ते काय असतात, लोकसभेचे अध्यक्ष असतात. सदस्यांमधूनच एकाची काय केली जाते तर अध्यक्ष म्हणून निवड केली जाते. तो पक्षातला सुद्धा असू शकतो, विरोधी पक्षातला सुद्धा असू शकतो. त्याचं काम काय असतं प्रोटेम स्पीकरचं, तर अध्यक्षाची निवड करणं आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं तर सदस्य जे आहेत त्या सदस्यांना शपथ देणं, शपथ देण्याचं काम या प्रोटेम स्पीकरचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यानंतर मग लोकसभेचे जे काही कायमस्वरूपी अध्यक्ष आहेत ते आपलं पद धारण करतात. बिल हे मनी बिल आहे की नाही हे कोण ठरवतं? कोणतंही बिल ज्यावेळेस मांडलं जातं ते मनी बिल आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? लोकसभेच्या अध्यक्षांना आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणतंही बिल मनी बिल आहे की नाही हे ठरवतं कोण? लोकसभेचे अध्यक्ष ठरवतात. आणि प्रोटेम स्पीकरची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? राष्ट्रपतीद्वारे केली जाते. लोकसभा अध्यक्ष आपला राजीनामा पत्र कोणाला त्या ठिकाणी सादर करतात? तर लोकसभेचे उपसभापती जे असतात त्या लोकसभेच्या उपसभापतींना लोकसभेचे अध्यक्ष काय करतात, आपला राजीनामा जो आहे तो सादर करतात. जसं राष्ट्रपती उपराष्ट्रपतीला काय करत असतात, आपला राजीनामा जो आहे तो त्या ठिकाणी सादर करतात. तसंच लोकसभेचे अध्यक्ष हे आपला राजीनामा लोकसभेचे उपसभापती जे असतात त्यांना त्या ठिकाणी दाख देतात, लक्षात घ्या. भारतात पुढचा प्रश्न बघा, भारतात किमान खासदार संख्या असलेला असलेला पक्षच लोकसभेत विरोधी पक्ष असल्याचा दावा त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजे विरोधी पक्ष नेतेपद असण्यासाठी किमान किती सदस्य निवडून आले पाहिजेत, तर बघा, पंचावन्न खासदार असलेला राजकीय पक्ष काय करू शकतो? तर विरोधी पक्ष असल्याचा दावा लोकसभेमध्ये करू शकतो. किमान किती सदस्य असणं गरजेचं आहे त्या राजकीय पक्षाचे? पंचावन्न सदस्य निवडून येणं गरजेचं आहे, तर तो काय करू शकतो? विरोधी पक्ष असल्याचा दावा करू शकतो. ओके, ही बाब महत्वाची आहे. भारतात पहिली लोकसभा किती काळ चालली? तर लक्षात घ्या, सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्न ते चार एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न हा पहिल्या लोकसभेचा काय होता? तर कार्यकाळ होता. लक्षात घ्या, एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न. नंतर बघा, सध्या कोणत्या लोकसभेचा कार्यकाळ चालू आहे? दोन हजार तेवीस मध्ये जर आपण बघितलं, सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ चालू आहे दोन हजार एकोणीस ते चोवीस. आता सध्या जर आपण बघितलं तर अठराव्या लोकसभेच्या काय झालेल्या आहेत? तर निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी जे आहेत ते देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी बनलेले आहेत सलग तिसऱ्यांदा. ओके, तर ही बाब लक्षात घ्यायची. कोणत्या लोकसभेचा कार्यकाळ सध्या चालू आहे? सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ चालू आहे आणि अठराव्या लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. दोन हजार चोवीस पासून पुढे अठरावी लोकसभा त्या ठिकाणी कार्यकाळ तिचा असणार आहे. नंतर बघा काय आहे प्रश्न, भारतातील लोकसभेचे पहिले सभापती कोण होता असं विचारलंय. तर ग वा मावळणकर किंवा गणेश वासुदेव मावळणकर हे काय होते? भारतातील लोकसभेचे पहिले सभापती होते. यस, कायदे मंडळाचे पहिले अध्यक्ष आपण त्या ठिकाणी सांगतात गणेश वासुदेव मावळणकर. सध्या कोण आहेत? ओम बिर्ला आहेत बघा. ठीक आहे, या आधी सुद्धा होते आणि दोन हजार चोवीस नंतर सुद्धा ओम बिर्ला यांची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात लोकसभा आणि राज्यसभेची संयुक्त बैठक घेण्याची तरतूद आहे? तर कलम एकशे आठ मध्ये काय आहे? तर संयुक्त बैठक घेण्याची तरतूद आहे. मग आपण मागे अभ्यासलेलं होतं, तुम्हाला जर आठवत असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता की संयुक्त बैठक ही तरतूद आपण कोणत्या देशाच्या घटनेतून घेतलेली आहे. ठीक आहे, तो देश कोणता आहे, कोणत्या देशाच्या घटनेतून आपण संयुक्त बैठकीची तरतूद घेतलेली आहे. ओके, कलम एकशे आठ तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. यानंतर संयुक्त सभेचे अध्यक्ष कोण असते? तर लोकसभा अध्यक्ष हे काय असतात? तर त्या ठिकाणी संयुक्त बैठकीचे अध्यक्ष असतात. ते जर उपस्थित नसते तर उपाध्यक्ष हे काय करतात? तर या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद त्या ठिकाणी भूषवू शकतात. ओके, पुढे बघा. ओके, तर अशा पद्धतीनं हे जे काही आपले आजचे प्रश्न होते ते इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण त्या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. ओके, असे जे काही प्रश्न असतील ते तुम्हाला दररोज अभ्यासायला भेटतील. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये खूप साऱ्या नवीन बाबी ज्या आहेत तुम्हाला यावर अभ्यासायला भेटणार आहेत. ओके, थांबूयात. Thank you so much. धन्यवाद.